नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे की मार्केटिंग फील्डमधून एक महिला आल्या होत्या आणि त्या महिलांनी किचनमधल्या सिलेंडर मीटरबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. अनेक महिलांसाठी ती माहिती दिलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही कंपनीचा उल्लेख करणार नाही आहे, कारण ते मार्केटिंग फील्डमधल्या होत्या, अर्थातच ते कंपनीकडूनच आल्या होत्या. मला फक्त तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवायचा आहे की मीटर कशा पद्धतीने वापरायचं आहे, का वापरायचं आहे, ते सर्व या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहिती कळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक झाली पाहिजे, कमेंट झाली पाहिजे आणि शेअर करा, जेणेकरून इतर महिलांना देखील त्यांच्यापर्यंत ती माहिती पोचली पाहिजे. तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात.
तर लाल म्हणजे बघा आपण एक धोक्याचा संकेत मानतो, म्हणजे जिथे जिथे खतरा किंवा धोका असेल तिथे आपण लाल कलरचा वापर करतो, बरोबर.
खतरा, हां,
तर आपल्याला दिलं कोणी हे? सरकारने दिलं. आता सरकारची तीन वाहन आहे, विमान, बस आणि ट्रेन.
सरकारने दिलेलं आहे.
तर विमान, बस, ट्रेनमध्ये आपण हे नेऊ शकतो का एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे?
नाही.
नाही येऊ शकत, कारण ज्वलनशील स्फोटके, भडका किंवा स्फोट काही पण होऊ शकतं, बरोबर. तर बघा आता सरकारचं असून सरकारच्या वाहनामध्ये नाही नेत आणि आपण कुठे आणून बसवलंय? आपल्या घरात. मग आपण सुरक्षित आहोत का? एक प्रकारचा बॉम्बच आहे हा, बरोबर.
नाही, बरोबर आहे.
बघा आता महिलांसाठी काय आहे की महिलांची तारंबळ उडू नये, महिलांसाठी एक एक्स्ट्रा पण भरून ठेवलेला असतो, बरोबर. संपला की इकडे तिकडे पळापळ होऊ नये म्हणून.
हो.
तर बघा दोन दोन बॉम्ब आपल्या घरात अशा प्रकारे असतात. तर बघा आपण जेव्हा सिलेंडर घरामध्ये घेतो तेव्हा महिलांसाठी दोन सूचना दिलेल्या आहेत. तर पहिली सूचना आहे बघा, उपयोग न होणे पर रेग्युलेटर बटन बंद करे. आता तुम्ही कधी करता आई बंद रेग्युलेटरचं बटन कधी करता?
मग कुठं असं जायचं असल्यावर.
का बरं असं?
का तर मग काय व्हावं नाही म्हणून.
<laughs> बघा आता याच्यावर माहिती दिली आहे, हा एक प्रकारचा घातकच आहे हा.
स्फोट वगैरे होऊ नये म्हणून.
तर याच्यावर माहिती दिली म्हणजे त्याचं काहीतरी महत्व आहे, बरोबर.
हो.
मग महिलांच्या ह्या चुका आहे, त्याच्या चुकामुळे आपले भडका आणि याचे प्रमाण वाढलेले,
बरोबर आहे,
हो.
बरोबर. आता जर तिथे दिलेलं आहे की उपयोग न होणे पर बंद करा, तर बंद करायला पाहिजे की नाही पाहिजे?
बरोबर.
हो, मग करतो बाबा.
आणि असं कुठे लिहिलेलं आहे का रात्री झोपताना स्फोट होणार आहे किंवा तुम्ही बाहेर गेले तर तेव्हा स्फोट होणार आहे, तुम्ही घरात असताना स्फोट नाही होणार आहे, असं काही लिहिलेलं नाही.
नाही.
होतो, कधी होऊ शकतो ना.
कधी पण होऊ शकतं. बघा आपल्याला माहिती नसतं आपल्या गॅस शेगडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा पाईपमध्ये काही लिकेज वगैरे आहे.
मग.
आपण जातो गॅसजवळ पटकन, कोणी पाहुणा रावळा आला तरी आपण गॅसजवळ पटकन जातो.
हो, पट मग.
आपल्या घरात दिवाबत्ती चालू असते दिवसभर, त्याच्या संपर्कात येऊन काही पण स्फोट, भडका, अपघात असे प्रकार होऊ शकतात. तर बघा जेव्हा काम होईल तेव्हा लागलीच रेग्युलेटरचं बटन तुम्ही बंद करायचं. नाश्ता झाला बंद करा, जेवण झालं बंद करा, रात्रीचं जेवण झालं बंद करा. थोडंसं तुम्हाला वाकायचा त्रास होईल कारण सिलेंडर आपण खाली ठेवलेलं असतं, पण तेवढं तुम्ही करा, बरोबर.
नाही, ते बंद केलंच पाहिजे ना.
आता दुसरी जी सूचना आहे, डिलिव्हरी लेते समय सील और वजन की जांच कीजिए, बरोबर. आता सील म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
सील म्हणजे हे मधलं.
बरोबर. आता बघा 90% महिला जिथे आम्ही सर्वे केला त्यांनी अशीच उत्तरं दिली की सील म्हणजे हा कागद. तर सील नसून हा काय असतो, एक डस्ट पेपर असतो की जेणेकरून याच्यात धूळमाती जाऊ नये म्हणून लावलेलं, बरोबर.
बरोबर.
ऍक्च्युअल सील काय, ही जी पितळेची नॉब आहे याच्या आतमध्ये काळ्या कलरचं रबर असतं, त्या रबरला आपण वायसर बोलतो, ते त्याचं ऍक्च्युअल सील असतं, बरोबर.
वायसर.
बघा काही महिलांना सिलेंडर लावता येत नाही, जो माणूस घेऊन येतो त्याच्याकडून ते चेक करून घेतात, लावून घेतात. तर तो माणूस बघा तुम्ही बघितलं असेल, बोट टाकून पहिले बघतो, तर काय बघतो तो, वायसर आहे की नाही ते चेक करतो, बरोबर.
वायसर आहे का?
किंवा अंगठा लावतो, गॅस लीक आहे की नाही ते बघतो आणि बोलतो तुमचं सिलेंडर ओके, तुम्ही लावू शकता. तर बघा आपण आपल्या घरगुती पद्धतीने पण कशा पद्धतीने चेक करून बघायचं लीक आहे का सील बरोबर आहे. तर याच्यामध्ये टाकायचं पाणी, पाणी टाकल्यावर जर बुडबुडे आले तर समजायचं तुमचं सिलेंडर लीक आहे. आता बघा तुमचं हे पाणी स्थिर राहिलं म्हणजे बुडबुडे वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे हे तुमचं सिलेंडर चांगलं आहे, बरोबर.
बरोबर आहे.
जर बुडबुडे असतील तर बघा छोटा लिकेज असतो, छोटा लिकेज जर जास्त प्रमाणात वाढला तर बघा हा जो गॅसचा स्पीड आहे हा 660चा स्पीड आहे, या स्पीडने गॅस गळती होऊन आपल्या घरात दिवाबत्तीच्या संपर्कात येऊन स्फोट भडका होऊ शकतो, बरोबर. बघा आता दुसरी एक गोष्ट आहे वजनाची. आता वजन आपण इतके वर्षापासून सिलेंडर वापरतोय, वजन तुम्ही कधी करून घेतलं सिलेंडरचं?
नाही.
का नाही करून घेतलं?
ते थोडी आपले असेच देतात त्यांना आपण.
बरोबर, कारण आपल्याला माहिती नाही, आपण त्याला कधी विचारलं आणि त्या माणसाने आपल्याला कधी सांगितलं नाही. त्यांच्याकडे ऍक्च्युअली वजन कटा असतो, पण 50 घरांची डिलिव्हरी असते तर त्यांना जमत नाही सगळीकडे हे करून द्यायला, बरोबर.
हो, नाही ते तर डायरेक्ट आणून देतात. हो.
तर बघा आता इथून पुढे तुम्ही वजन करून घ्यायचं. आता वजन कसं करायचं बघा, हा पिवळ्या पट्ट्यामध्ये 15.6 दिलेलं आहे, बरोबर.
बरोबर आहे.
हे 15.6 काय आहे, हे वेगवेगळ्या अंकामध्ये असतं, 15, 16 आणि 17.
वजन.
तर हे झालं खाली बाटल्याचं वजन, खाली टाकीचं वजन. आता बघा इथे नेटवेट दिलं आहे 14.2, हे आहे गॅसचं वजन, बरोबर. हा आपला फिक्स गॅस असतो. तर 14.2 आणि 15.6 एकत्र करून 29 ते 30 असेल, म्हणजे जो कोणता आकडा असेल ते आणि 14.2 हे एकत्र मिळून जर 29-30 असेल तरच तुम्ही सिलेंडर घरामध्ये घ्यायचं.
ओके.
जर 25-26 असेल तर घ्याल का तुम्ही घरामध्ये? नाही घेणार. बघा आपण दुकानात जातो, साधी 1 किलो साखर आपण आणायला जातो, बरोबर.
नाही घेणार.
आपण अशीच घेऊन येतो का ती साखर वजन काट्यावरून?
नाही.
नाही.
आपण प्रॉपर वजन करून घेतो, तो आपल्याला जास्तही देत नाही, आपण पण कमी घेत, आपण कमी घेत नाही, तो जास्तही देत नाही.
बरोबर.
तिथे आपण 42 रुपये मोजतो. आपण सिलेंडरला किती पैसे देतो सांगा?
950, 1000.
950, 1000 रुपये, बरोबर.
हो.
1000 रुपयापर्यंत आपण पैसे देतो. तर त्या पद्धतीने आपल्याला सिलेंडर, आपल्याला गॅस आहे की नाही हे याची खात्री आपण करून घेतली पाहिजे की नाही पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बघा आपल्याला जड वाटतो, आपण काय म्हणतो की जड आहे म्हणजे भरलेलं आहे, पण ॲक्च्युअली त्याच्यात गॅस किती हे आपल्याला माहिती नव्हतं आतापर्यंत. आता तुम्हाला माहीत झालं 29 असेल तरच तुम्ही घेऊन यायचं. आता याचं कारण काय माहिती आहे का, बघा पूर्वीच्या काळी आपलं सिलेंडर 2-2.5 महिने चालायचं. म्हणजे माझ्या आत्या काक्या मावशी म्हणायच्या की आम्हाला सिलेंडर 2.5-3 महिने चालायचं चांगलं.
हो, चालायचा. आता महिनाभर पण नाही चालत.
आता महिनाभर पण नाही चालत. आपण फक्त शेजारणीला सांगतो की महिन्याचे 2-4 दिवस वरती गेला किंवा काय. बघा ते अशा पद्धतीने आपल्याला हे जे कमी सिलेंडर वजनाचे भेटतात ते एक कारण आहे. परत लीकवाले सिलेंडर ते एक कारण आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. आता बघा हे सिलेंडरमुळे स्फोट भडके होत नाही तर शेगडीमुळे पण स्फोट भडके होऊ शकतात आपल्या घरामध्ये. बघा तुम्ही रात्री झोपायच्या अगोदर ओटा स्वच्छ करता, त्याच्याबरोबर तुम्ही शेगडी पण स्वच्छ करता. तुम्ही कशाने करता?
पाण्यानेच करतो ना आपण फडक्याने.
पाण्यानेच करता, बरोबर आहे. आता जे आहे ते खरं तुम्ही सांगितलं, कारण कापडाने आपलं काही समाधान होत नाही महिलांचं.
हो.
बरोबर.
आपल्याला चकाचक लागतं एकदम, तर आपण घासणार, ते साबण लावणार, पाण्याचा वापर करणार, त्याला आंघोळच घालतो, बरोबर.
घास. <chuckles> हो.
तर बघा काय होतं, गॅसचे शेगडीचे जे पार्ट आहेत हे कास्टिक लोखंडाचे. आता लोखंड तुम्हाला माहिती आहे, लोखंडाला कालांतराने पाणी लागून त्याला गंज पकडतो, गंज बारीक बारीक छिद्र होऊन त्याच्यातून गॅस लीक होऊन स्फोट वगैरे भडके होऊ शकतात, बरोबर.
गंजत.
आता कधी आपण गॅस फास्ट केली ना, तर बघा काही उतू वगैरे गेलं, दूध म्हणा, वरण भात म्हणा, तर
बरोबर.
हम्म.
या बर्नरमध्ये न राहता याला छिद्र दिले, त्याच्यातून हे बघा शेगडीला स्लोप दिलाय. स्लोपमधून काय होतं, या पाईपद्वारे काय होतं, आणि ते नोझल आहे, पितळीचा जो तुकडा आहे त्याला नोझल बोलतात. त्या नोझलला एक पिण्यासारखं सुईसारखं छिद्र असतं, त्याच्यातून आपल्याला गॅस मिळत असतो, बरोबर.
बरोबर.
त्याच्यात जाऊन जाम होतं. आता ते जाम झाल्यावर काय होतं, जेव्हा आपण लायटर लावायला जातो तेव्हा घरघर असा आवाज येतो, बरोबर. आणि दुसऱ्या वेळेस एकदम भडका येतो. हा भडका पुढे नाही जाता, जर मागे आला तर आपण कुठे उभं असतो? शेगडीच्या समोरच असतो, बरोबर.
बसलेलंच असं. हो.
आता शेगडीच्या समोर असतो, त्याच्यामुळे आपण कपडे कुठलेही असू देत, कॉटन असू दे, सिल्क असू दे, तर आग भडका एकदम कापडाला पकडल्या जाते.
हं, हं.
आपल्या कपड्याला जर आग पकडली तर 70 ते 80% महिला भाजू शकते, बरोबर. त्याच्यासोबत दुसऱ्या गोष्टी पटापट पटापट जळायला तयार होतात, बरोबर.
हो.
एकदम फास्ट म्हणजे आपल्याला सुचत नाही. बघा ही महिला तर आता हतबल झालेली असते, जर शेजारणीला बोलवेपर्यंत ती वाचेल का सांगा बरं?
नाही.
नाही ना, वाचू शकत नाही.
नाही वाचणार. हाच प्रेशर बटनावर येऊन बटनाला आग लागून बॅकफायर होऊन जर पाईपला आग लागली आणि बॅकफायर होऊन जर सिलेंडरला आग लागली तर सिलेंडरला लागलेली आग कशी विझवायची? कुठे बघितले तुम्ही, वाचलेत, ऐकलेत?
नाही.
आता आम्ही सर्वे केले तर आम्हाला अशी उत्तरं मिळालेत की महिला बोलतात आम्ही पाणी टाकू किंवा ओला गोणपाट टाकू, ओली चादर टाकू किंवा बादली टाकू.
नाही, नाही.
बघा त्यांचं पाण्याचं ऑप्शन एकदम चुकीचं आहे. पाण्यामध्ये असतो ऑक्सिजन, त्याच्यामुळे आणखीन आग भडका जास्त पेट
आग वाढ
हो, पाणी टाकलं अजून भडका होतो.
घेतो, बरोबर. आता जे ब्लँकेटचं चादरीचं उदाहरण पर्याय आहे ते आहे योग्य, पण मला सांगा सिलेंडर असतो कुठे आपला?
किचनमध्ये.
आतमध्ये फार किचन मध्ये.
किचनमध्ये असतो, अडचणीत असतो, बरोबर. त्याच्या आजूबाजूला महिला सामान ठेवतात, त्याच्या वरती सामान ठेवतात, कारण महिलांना जागा पुरत नाही,
बरोबर आहे.
हो.
बरोबर. तर बघा अशा प्रकारे आता आपल्याला नुसतं असा आवाज जरी आला तरी आपण घाबरतो. तर आता समजा याला पेट घेतला किंवा याला धूर दिसला तर आपली खरंच हिंमत होईल का तिथे जाऊन चादर वगैरे टाकायची?
हो. नाही.
नाही.
नाही होणार. बघा एक अजून पर्याय आहे की आपण सिलेंडरची आग आपण विझवू शकतो. जसं पेट्रोल पंपवर 3 बादल्या लावलेल्या असतात, दादा माहिती आहे तुम्हाला त्याच्यामध्ये काय असतं? लाल कलरच्या बादल्या असतात, रेती वाळू असते.
वाळू असते.
का असते ती?
वाळू असते.
का तिथे आग लागलेली ती विझवायला, बरोबर.
हं, हं.
तर आपण इथे विझू शकतो, पण आपण वाळू आणून ठेवली का घरामध्ये? ना आणून ठेवली.
नाही.
आता वाळू आणायला जाईपर्यंत पण आपण बघा आता सरकारने गव्हर्नमेंटचे सिमेंट कॉन्क्रीटचे सगळीकडे रस्ते केले, वाळू आणूसपर्यंत हा वाट बघेल का सांगा?
हो. कुठे भेटणार हो?
हा एक
नाही.
नाही.
प्रकारचा बॉम्ब आहे. तर याची खरी ओळख करून तर हा बघा उभा जर फुटला तर 7 ते 8 मजली खाली पडतो बिल्डिंगची, आडवा जर फुटला तर गाडीचे 4 ते 5 डबे उडवतो आणि जागेवर फुटला तर 1 किलोमीटर आवाज येतो आणि अर्धा किलोमीटर याचा भडका येतो, सोबत 20-25 घरं आरामात घेऊन जातो, बरोबर.
बरोबर आहे. बरोबर.
आता आपण नुसते असे न्यूज ऐकतो. आताच बघा लेटेस्ट एक न्यूज आहे बांद्र्यामध्ये आणि चेंबूरमध्ये 15 म्हणजे वांद्र्याला 11 तारखेला झाला, नोव्हेंबर महिन्यात 18 तारखेला, तर त्याच्यामध्ये 4 ते 5 कुटुंब गेले, सिलेंडरचा स्फोट झाला.
अच्छा.
आणि चेंबूरला झाले असतील 20 एक दिवस, तर तिथे काय 4-5 लोक गेले आणि मलाडला 200-250 लोक गेले.
अच्छा. हां.
आपण नुसते असे न्यूज ऐकतो, ठीक आहे, की इथे स्फोट झाला तिथे स्फोट झाला, पण त्याच्या बदल्यात आपल्याला माहिती आहे काय भेटतं, कारण
हो.
काय झालं?
सिलेंडरचा स्फोट म्हणजे एकदम चितडे चितडे होऊन जातात, आपल्याला काय भेटणार आहे. तर गव्हर्नमेंटने आपल्याला बघा अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत सिलेंडर दिले, झोपड्यापासून महलापर्यंत सिलेंडर दिले, पण त्याच्या सेफ्टीसाठी काही दिलंय का? नाही दिलं.
नाही.
बघा, हे जाणता आमच्या सूर्या कंपनीने काय केलं, एक मशीन लॉन्च केली, डिव्हाइस लॉन्च केला आहे की जे तुम्ही याला तुम्ही मीटर काटा सुद्धा म्हणू शकता एक प्रकारचा. त्याच्यामध्ये तुम्हाला तो गॅस किती आहे ते दर्शवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे. हे बघितलंय का तुम्ही?
हां हां हां, मीटर काटा.
बघितलंय? तर बघा, याच्यावर तुम्हाला 3 कलरचे पट्टे दिलेले आहेत, बरोबर. तर जसं आपला गॅस पूर्ण भरलेला असेल ना, तर हा काळा काटा याच्यावर असतो, बरोबर. जसं जसं तुम्ही गॅस वापरत जाणार तसं तसं हा काळा काटा खाली येतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पिवळ्यावर आल्यावर समजा तुमचा गॅस 4 ते 5 दिवसामध्ये संपणार आहे, म्हणजे बुकिंग सुद्धा करू शकता तुम्ही. ज्यांच्याकडे सिंगल टाकी आहे त्यांना हे चांगलं इंडिकेटर आहे, ऑप्शन आहे, बरोबर. आणि लाल याच्यावर आल्यावर तो गॅस संपलेलाच असतो.
बरोबर.
आता याला लावायची पद्धत कशी माहिती आहे का? जसं आपण घरचा सिलेंडर रेग्युलेटर लावतो त्याच पद्धतीने लावायचं. आता मी तुम्हाला 660चा स्पीड दाखवला होता, बरोबर आहे.
हम्म,
आता बघा स्पीड किती कमी झाला, 160. आपल्या डचकाला झालं नाही, घाबरायला झाला नाही. आणि याच्यामुळे काय होतं, आपली गॅसची बचत सुद्धा होते 10 ते 15 दिवस, बरोबर. याच्यावर आपला साधा रेग्युलेटर घरचा कुठलाही असू दे, HP, Bharat, Indian तिन्हीपैकी कुठलाही लागतो.
हम्म.
आता बघा, मी कनेक्शन जॉईन करते, ठीक आहे. हे कनेक्शन जॉईन केलं आहे मी आणि रेग्युलेटरचं बटन आपलं मशीनचं चालू आहे. आता हे पण चालू केलं, बरोबर. आता बघा, आपली गॅस पेटली पाहिजे. गॅस पेटते का आपली?
नाही.
नाही पेटते. का नाही पेटते? बघा, पूर्वीसारखं राहिलं नाही. आता आपण सुरक्षा मशीन बसवली आहे, तिची वन टाइम परमिशन दोनदा तिला प्रेस करावं लागतं, बरोबर. आता बघा, मी तिला दोनदा प्रेस केलं. आता मशीनचा काटा बघा तुम्ही कुठे गेला, दिसतोय का तुम्हाला? मशीनचा काटा कुठे आहे?
मशीनचा काटा ब्ल्यूवरती आहे.
ब्ल्यूवरती. म्हणजे तुमचा गॅस किती भरलेला आहे तुम्हाला कळालं. तुमचा पूर्ण हा तुमचा सील काढलेला सिलेंडर आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आता तुमचं सिलेंडर पूर्ण भरलेलं दिसतंय तुम्हाला, म्हणजे हे झालं तुमचं वजनाचं निदर्शन, बरोबर.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हा सिलेंडर तुम्हाला एकदम व्यवस्थित वजनात आलेला आहे, बरोबर.
ओके.
लीक पण नाही आहे आणि वजनात पण आलेला आहे, ठीक आहे. बघा आता काय वेळेस काय होतं माहितीये का, आपल्याकडून काही उतू वगैरे गेलं तर महिला काय करतात, गॅस शेगडी अशी उचलून डायरेक्ट कापडाने असं साईडला पुसून घेतात, बरोबर.
हम्म. बरोबर आहे.
किंवा ओट्या म्हणजे शेगडीवरचंही पुसून घेतात. अशा याच्यामध्ये जर समजा पाईप निसटला, बरोबर आहे, तर काय होणार?
भडका होणार ना.
स्फोट होणार, भडका होणार, बरोबर.
हो.
मी काढू का मग पाईप? पाईप काढून दाखवू काय होतंय का बघू.
काढून दाखवा, कारण नाही होणार. <laughs> कारण मीटर लावलेलं आहे इथं.
<laughs> बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण पण महिला घाबरतात ना.
<laughs> हा.
स्फोट भडका आला, काही झालं, मशीनचा काटा बघा कुठे गेला, खाली पडला, बरोबर आहे.
नाही.
म्हणजे बघा, जसं मशीनला कळतं की आपला संपर्क कुठेतरी तुटलाय, आपलं कनेक्शन कुठेतरी तुटलंय, तर मशीनचा काटा काय करतो, काळा काटा खाली पडून आपलं घर काय करतो, सुरक्षित करतो.
रेडवरती गेला. हम्म, हम्म. बरोबर आहे.
म्हणजे जसं MCB trip आहे बघा इलेक्ट्रिकचं, जसं लोड आल्यावर तो कसा शटडाऊन होतो, पूर्ण इलेक्ट्रिसिटी बंद होऊन जाते, त्या पद्धतीने हे पण शटडाऊन, म्हणजे शटडाऊन नाही तर काळा काटा खाली पडून आपलं घर सुरक्षित होतं.
ओके.
बघा तुम्ही काटाकडे लक्ष द्या, फक्त किती वेळात काटा खाली पडतो मला सांगा, मी पुन्हा एकदा पाईप काढते, ठीक आहे.
हम्म.
किती वेळात पडला? अगदी 0 सेकंद पण नाही लागले, बरोबर. मशीनमध्ये सेन्सर बसवलंय, त्या पद्धतीने मशीन काय करतं, काम करतं.
बरोबर.
मशीनला जसं समजतं की काहीतरी आपलं कुठेतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी लीक होतोय गॅस, तर तो काळा काटा खाली पडून आपलं घर सुरक्षित करते.
हां हां हां.
बघा आता महिला काय करतात माहितीये का, आपली डोकी वापरतात कुठे कुठे काही ठिकाणी, त्यांना असं वाटतं आपण असं करून आपण घर आपण सुरक्षित करतो. बघा जर समजा पाईपला थोडा कट वगैरे असेल तर हाच पाईप कापून पुढे करतात, किंवा इथे स्क्रॅच वगैरे गेलं असेल तर चिकटपट्टी लावतात 10-15 रुपयाची, ती सेलोटेप कलर कलरची भेटते ती.
हो.
हां हां हां.
असे प्रकार बघितले पण आम्ही तुम्हाला दाखवते वाटलं असं मी मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर याच्यावर सुद्धा पेपर टाकतात का, तर हे खराब होऊ नये म्हणून. आता सांगा, याच्यावर पेपर टाकला तर हे पेट घेणार नाही का? कसं
पेट
ना मग घेणारच
म्हणजे स्फोट
घेणारच ना.
ना.
हे होणारच ना. आता साध्या साध्या गोष्टी पण कळत नाही. तर बघा आता आपण सकाळी उठून काय करतो, एक तर गॅस जवळ जातो, कोणी पाहुणा रावळा आला चहा बनवायला जातो, आपल्याला माहित नसतं पाईपमध्ये काय प्रॉब्लेम किंवा शेगडीमध्ये काय प्रॉब्लेम, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
आता मी एक छोटासा कट देऊन तुम्हाला दाखवते. जर कट दिला तर काय होणार, गॅस लीक होणार, इथून गॅसच्या आगीच्या संपर्कात, विस्तवाच्या संपर्कात येऊन स्फोट होऊ शकतो, बरोबर आहे.
हां.
बघा आता मी एक कट देते इथे,
हम्म.
बघा कट दिलं काय झालं, काळा काटा बघा मशीनचा कुठे गेला, खाली पडला, बरोबर आहे.
काय नाही झालं. डायरेक्ट लो. हां.
इथे काय पेट घेत नाही काय नाही, ठीक आहे.
हम्म.
आता बघा काळा काटा खाली पडला. आता मी मशीनची परमिशन घेते, मशीन परमिशन देते का बघा, चालू व्हायची. चालू झाला, काटा गेला वरती, नाही गेला वरती.
नाही.
बघा मशीन काय सांगते की तुमचं नादुरुस्त आहे कुठे, आधी ते दुरुस्त करा, त्याच्यानंतर मशीन ती ओके होणार, चालू होणार, बरोबर. बघा आता सपोज आता मी जे जे आपलं नादुरुस्त झालं ते दुरुस्त केलं, इथे बोट लावून ठेवलं, जिथे गॅस आपला लीक होतोय ती जागाच मी बंद केली, समजा सील केले, व्यवस्थित केलं, बरोबर.
ओके. बरोबर आहे.
बघा आता मशीन चालू होते का आपली, बघितलं, चालू झाली मशीननी.
हां. हम्म.
म्हणजे आपल्याला हे दिलं की बाबा आता ठीक आहे, ओके, तुमचं जे आहे तुम्ही सुरक्षित केलं ते, बरोबर.
हां, मग
आता मी बोट काढते परत, काटा बघा कुठे गेला, खाली पडला.
लो होणार.
म्हणजे अगदी 0 सेकंदामध्ये काटा काय करतो, खाली पडतो, बरोबर.
हम्म.
अशा पद्धतीने आपल्या घरात एक प्रकारे ही सुरक्षा होऊन जाते. आता बघा महिलांना एकच काम असतं का सांगा की स्वयंपाक केल्यानं बाजूला झाल्या.
हम्म, हम्म.
महिला काय करतात, बारीक गॅसवर आपलं जेवणाचं सामान पण, जेवणाचं तयारी पण चालू असते आणि दुसरंही काम करायला तयार होतात, बरोबर. आता बारीक गॅसमध्ये असं ठेवून आता आपल्याला सगळ्यांना किचनमध्ये खिडकी दिलेली आहे, बरोबर.
हम्म, हम्म,
खिडकी दिली आहे काय, आता मॉड्युलर किचन पण झाले की फॅन वगैरे पण आले.
बरोबर.
किचनमध्ये जर बाहेरच्या खिडकीतून समजा बाहेरून हवा आली, गॅस विजला समजा अशा पद्धतीने, ठीक आहे, किंवा आपल्या गॅसच्या फॅनच्या याने पण जर समजा गॅस विजला तर आपण जेव्हा लायटर लावायला जाणार तेव्हा काय होणार, स्फोट होणार, भडका होईल.
भडका होणार, स्फोट होणार.
का होणार?
कारण वारस गॅस गळते.
कारण बघा गॅस गळती सुरू झाली आहे. 14 किलोचा गॅस अक्षरशः 660च्या स्पीडने 3 ते 4 मिनिटामध्ये खाली पडणार, तर स्फोट भडका होणारच, बरोबर.
हम्म.
बघा अशीच घटना पेन चिंचपाडा इथे झाली. महिला शिक्षिका होती, सकाळी उठल्यावर काय करतो आपण, एक तर गॅस जवळ जातो किंवा इलेक्ट्रिकच्या बटनाजवळ आपलं काम असतं, लाईट बंद चालू किंवा काय असेल फॅन वगैरे, बरोबर. तिने पण तसंच केलं, सकाळी उठल्याबरोबर दूध गरम करायला ठेवला. दूध अशी गोष्ट आहे की ते थोडंसं दुर्लक्ष केलं की काय तर उतू ते जातं, गॅस पण विजतं, बरोबर.
होतो जात.
तर ती असंच फोनवर बोलते, तिचा सकाळचा फोन आला, फोनवर बोलता बोलता 10 मिनिटं झाली, तिच्या लक्षात आलं की गॅसवर आपण दूध ठेवलं. घरात येते बघा, बघते किचनमध्ये सगळा वास गॅसचा पसरलेला असतो आणि त्या गॅसच्या वासामुळे तिला घुसमटायला होतं, हे होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, बरोबर. पण शिक्षिका असते, हुशार असते, ती काय करते, रेग्युलेटरचं गॅसचं बटन बंद करते, खिडक्या दरवाजा उघडून देते की जेणेकरून गॅस जाईल सगळा बाहेर.
बरोबर.
पण गॅस अशी गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे की हा हवेत मिक्स न होता जमिनीवर पसरतो, खाली पसरायला लागतो, खाली मोकळ्या जागेत, बरोबर. तर बघा हा इतका सहजासहजी काय निघत नाही बाहेर. पण तिला काय वाटतं की बाबा मुलगा करेल काहीतरी म्हणून मुलाला म्हणून उठवायला जाते. मुलगा सून दोन नातवंडावरती झोपलेले असतात, बघा मुलाला म्हणून उठवायला जाते, पण सकाळची सकाळ जेव्हा आपल्याला कधी जाग येत नाही, आपण कधी कंटाळा करतो, आळस करतो, मुलगा काही येत नाही, तशीच बिचारी खाली येते.
हम्म.
बघा एक मराठीत म्हण आहे, विनाशकाली विपरीत बुद्धी, भल्या भल्यांना संकट आलं तर सुचत नाही काय करायचं.
हम्म.
तिचं लक्ष जातं फॅनकडे, तिला वाटतं फॅन लावू आपण, फॅनच्या हवेने सगळा गॅस हा बाहेर जाईल आणि आपण व्यवस्थित सुरक्षित होऊ. बघा फॅनचं एक बटन दाबायला जाते, बटनातून बोर्डमधून एक छोटा स्पार्क येतो आणि मोठा स्फोट होतो, जागच्या जागी सगळा स्फोट होऊन जाऊन बघा पाचीच्या पाची जणच जातात त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
आता मुलगा वकील बंगला, गाडी सगळं, पण काय उपयोगाचं आहे? आज त्यांच्या घरात रडायला कोणी नाही, बरोबर? म्हणजे अशी एक घटना, चूक नाही म्हणा, तिला चूक नाही म्हणता येणार, ती करायला गेली चांगलं, पण तिला थोडंसं कमी नॉलेज होतं, माहिती नव्हतं.
हम्म.
अशा वेळेस काय करायचं तर बघा, कधी आपल्या घरी पण असा प्रसंग ओढवला, गॅसचा वास येत असेल खूप जास्त, तर काय करायचं? गॅस रेग्युलेटरचं बटन बंद करायचं, दरवाजा खिडक्या उघडून द्यायच्या, देवाजवळचा दिवा पहिले विझवायचा आणि कुठल्याही इलेक्ट्रिक उपकरणाला हात न लावता बाहेर यायचं. ठीक आहे. तर बघा, आता तुम्हाला माहिती आहे मी गॅस फुकलेली आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
2 ते 3 मिनिटं झाले, आपला वास पण येतोय, हाताला गॅस पण लागतोय, बरोबर? गॅस गळती आपल्या घरातून सुरू झाली. आता मी लायटर जर मारलं तर माझ्या हातावर किंवा माझ्या तोंडावर भडका येऊ शकतो, बरोबर?
हम्म.
कारण मीच इथे उभी. बघा, चालू केलंय लायटर, पेट घेते का?
हम्म.
नाही घेते.
नाही.
इथे आपण 24 तास जरी मेणबत्ती लावून ठेवली ना तरी पेट घेणार नाही, गॅस पेटणार नाही. इथे 24 तास तुम्ही इथे मेणबत्ती लावून ठेवली आणि 2 दिवस तुम्ही बाहेरून जरी जाऊन आलात गावावरून तरी पेट घेणार.
हम्म.
तो कधी पेट घेणार माहिती आहे का? जेव्हा तुम्ही त्याच्या अर्धा किंवा 1 इंच त्याच्या जवळ जाल तेव्हा, बरोबर?
बरोबर.
बघा, 2 सेकंदासाठी आपल्या साध्या रेग्युलेटरवर जर गॅस असा विजला, आपण लायटरला चालू करायला जातो तेव्हा भडका येतो, भपका येतो, आपण जागावर उडतो, घाबरतो, आपल्या हातावर पण कधी कधी आग येते, बरोबर?
बरोबर.
असा एक्सपिरियन्स मला पण घडलेला आहे. तर तुम्हाला माहीत नाही घडला की नाही घडला, पण असं होतं डचकायला, बरोबर? तर बघा, हा एकदम पेटतो किती स्मूथली, आवाज नाही, भडका नाही, काय नाही. तर बघा, मशीन काय काम करते माहिती आहे का? मशीन 80% गॅस दाबून ठेवते आणि 20% गॅस फक्त सोडते. हा सोडलेला गॅस आहे तो फक्त वास येण्यापुरता, त्याचा जळायचा जो फ्लो आहे तो खराब करते, कंट्रोल करते.